नमस्कार मित्रांनो, जय जय रामकृष्ण हरी.
नमस्कार, जय जय रामकृष्ण हरी. मी आज आषाढी एकादशी निमित्त पहिल्यांदाच आपल्यासमोर येत आहे आणि माझ्या पतीच्या कवितेतून मी पंढरीची वारी करीत आहे.
मित्रांनो, आज आपला आषाढी एकादशीचा दिवस म्हणजे आपण सर्वांचाच उपवास आणि आज त्या पंढरीमध्ये सारे भक्तगण गोळा झालेत आणि ज्या पंढरीमध्ये जो भक्तीचा सोहळा आज चालला आहे असा सोहळा तर स्वर्गातही होत नाही. आणि या वारीला आपल्या जी वारी आपल्या महाराष्ट्राची शान आहे, त्या वारीला गेलेले सर्व वारकरी जे आज त्या पंढरीमध्ये त्या विठुराच्या चरणी नतमस्तक होतात, त्यांच्या मनाला जी अभूतपूर्व शांती भेटते तर त्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. आणि असेच काही वारकरी असतात जे या संसारातून त्या वारीला जाऊ शकत नाहीत, तर अशा वारकऱ्यांपैकीच मी एक आहे. आणि आज या आषाढी एकादशीनिमित्त मीही माझ्या कवितेतून माझ्या पत्नीसोबत त्या विठ्ठलाची वारी करीत आहे. तर माझ्या कवितेचे शीर्षक आहे आषाढी एकादशी. आज आहे माझा उपवास, अहो आज आहे माझा उपवास, भक्ती करतो मी त्या विठ्ठलाची, मुखे घेऊन या त्या विठ्ठलाचे नाव, पूजा करतो मी त्या पांडुरंगाची.
नाही कधी गेले मी वारीला, नाही वाट धरली कधी पंढरीची. आयुष्यभर मी नुसते कष्टच केले, झोळी भरण्या त्या फाटक्या संसाराची, झोळी भरण्या त्या फाटक्या संसाराची.
तो विठ्ठल आहे माझा लेकूरवाळा, अहो तो विठ्ठलच आहे आपला लेकूरवाळा, चिंता आहे त्याला साऱ्या लेकरांची, कुणी संसारी असो वा संन्यासी, पांडुरंगाला आवड फक्त हरिनामाची.
आज पंढरीत भक्तजन सारे झाले गोळा, आज पंढरीत भक्तजन सारे झाले गोळा, सीमा नाही उरली त्या हर्षाची, सीमा नाही उरली त्या हर्षाची. असा सुरेख सोहळा तर स्वर्गातही नाही, ती सारी लीला त्या सावळ्या विठ्ठलाची.
आज उपवास आहे आषाढी एकादशी, अहो आज उपवास आहे आषाढी एकादशी, मनोभावे पूजा करतो मी त्या विठ्ठलाची, पांडुरंगा चरणी ठेवून या मी आज माथा, कामना करतो मी जनकल्याणाची, आणि कामना करतो आम्ही त्या जनकल्याणाची. जय जय रामकृष्ण हरी.